आज आपल्याला शिकायचं आहे एक काना एक मात्रा. काय शिकायचं आहे? एक काना एक मात्रा. त्याचा उच्चार ओ असा होतो. कसा होतो त्याचा उच्चार? ओ असा त्याचा उच्चार होतो. सुरुवातीला अक्षर लिहायचं, अक्षराच्या बाजूला एक काना द्यायचा आणि नंतर डोक्यावरती एक मात्रा जोडायचा. चला आपण सुरुवात करूया. लिहा पहिला अक्षर सुरुवातीला क लिहा. प्रत्येक अक्षर दोन ओळीमध्ये पूर्ण व्यवस्थित लिहायचं. डोक्यावरची आडवी रेष द्या. दिली. आता क ला एक काना जोडा आणि याच कान्यावरती मात्रा जोडायचा आहे. क च्या दांडीवरती मात्रा जोडायचा नाही. आपण एक मात्रा देताना कुठे जोडतो? क वर जोडतो. एक मात्रा जोडताना आपण कुठे जोडतो? क वर जोडतो, या दांडीवर जोडतो. एक काना एक मात्रा जोडताना कान्यावरच मात्रा जोडायचा. चला ट लिहा. लिहिला का ट? डोक्यावरची आडवी रेष द्या. टच्या पुढे एक काना लिहा. या कान्यावरतीच मात्रा द्यायचा. टला एक काना एक मात्रा टो. ठ लिहा. लिहिला ठ. ठच्या डोक्यावरती आडवी रेष द्या. दिली. ठला एक काना जोडा. जोडला. त्याच कान्यावरती एक मात्रा जोडा. ठला एक काना एक मात्रा ठो. ड लिहा. लिहिला. डोक्यावरती आडवी रेष द्या. दिली. डच्या पुढे एक काना जोडा. जोडला. त्याच कान्यावरती एक मात्रा जोडा. ड ला एक काना एक मात्रा डो. ढ लिहा. लिहिला ढ. डोक्यावरती आडवी रेष द्या. दिली. ढ ला एक काना द्या. दिला. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. ढ ला एक काना एक मात्रा ढो. न लिहा बाणाचा. लिहिला. लिहा सुरू करू नका आयुष. डोक्यावरती आडवी रेष द्या. दिली. नच्या बाजूला एक काना जोडा. जोडला. वरती एक मात्रा जोडा. न ला एक काना एक मात्रा नो.
बटन दाबायचे नाही, कुठं हात लावायचा नाही. इथं हात लावला की फ्लॅश सुरू होते. हा, तसं करायचं ना. उभं राहा, उभं राहा, उठून उभं राहा.
आओ तुम्ही
झोपल्यासारखे निघाले अक्षर पण. हा, टेकन दे त्याला.
जपल्यासारखे.
तसं नको करू, काढ उभं राहा. काही फरक पडत नाही. दहा मिनिटं उभं राहिलं तर. खेळायला सोडलं तास तास खेळता की. हा, चालूच राहू दे, बंद करू नको.
हा.
लिहिलं का? चला, त लिहा. लिहिला का तो सर्वांनी? तच्या डोक्यावर आडवी रेष द्या. तला एक काना जोडा. याच कान्यावरती मात्रा जोडायचा. तला एक काना एक मात्रा तो. थ लिहा. लिहिला थ? थच्या डोक्यावरती आडवी रेष द्या. दिली. थला एक काना जोडा. जोडला. याच कान्यावरती एक मात्रा जोडायचा. थला एक काना एक मात्रा तो. द लिहा. The the दरवाजाचा. लिहिला. डोक्यावरती आडवी रेष द्या. दिली. एक काना जोडा दला. जोडला. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. दला एक काना एक मात्रा दो. ध लिहा. ध ध धनुष्याचा. लिहिला. धच्या डोक्यावरती आडवी रेष द्या. दिली. धला एक काना जोडा. जोडला. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. धला एक काना एक मात्रा जोडला. न नळाचा. लिहिला. नच्या डोक्यावरती आडवी रेष द्या. दिली. नच्या पुढे एक काना जोडा. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. म्हणा, नला एक काना एक मात्रा नो. धनश्री समोर बघ, जे चालू आहे तेच लिहायचं. संध्या. प लिहा.
खुशी.
प प पतंगाचा. लिहिला. पच्या डोक्यावरती आडवी रेष द्या. दिली. पच्या पुढे एक काना जोडा.
ज
जोडला. याच कान्यावरती एक मात्रा लिहा. पला एक काना एक मात्रा पो. आयुष लिहायचंय. फ लिहा. प प फणसाचा.
मी कशाला देऊ आता?
डोक्यावरती आडवी रेष द्या.
मी कशाला देऊ?
दिली. पच्या पुढे काना जोडा.
मोठे ना,
याच कान्यावरती एक मात्रा जोडा.
मोठे नाही.
फला एक काना एक मात्रा फो. ब लिहा. ब ब बदकाचा. दिला. डोक्यावरती आडवी रेष द्या. बला एक काना जोडा. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. बला एक काना एक मात्रा बो. भ लिहा. भ भ भटजीचा.
खुशी.
लिहिला सर्वांनी? भच्या बाजूला एक काना जोडा. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. भला एक काना एक मात्रा भो. म लिहा. म म मगरीचा. दिला. मच्या बाजूला एक काना जोडा. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. मला एक काना एक मात्रा मो. य लिहा. य य यज्ञाचा. दिला. याच्या डोक्यावर आडवी रेष द्या. दिली. याच्या पुढे एक काना जोडा. जोडला. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. यला एक काना एक मात्रा यो. र लिहा. र र रथाचा. र ला डोक्यावरती आडवी रेष जोडा. दिली. रच्या बाजूला एक काना जोडा. जोडला. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. म्हणा. धनश्री समोर बघ, समोर जे चालू आहे तेच लिहायचं. नीट बस. र ला एक काना एक मात्रा रो. लिहिलं का प्रबुद्ध? ल लिहा. लच्या डोक्यावरती आडवी रेष द्या. दिली. लच्या बाजूला एक काना जोडा. जोडला. या कान्यावरती एक मात्रा जोडा. ल ला एक काना एक मात्रा लो.
व लिहा. व व वजनाचा लिहिला. डोक्यावरची आडवी रेघ द्या. दिली. वच्या बाजूला एक काना जोडा. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. वला एक काना एक मात्रा वो. श लिहा. श श शहामृगाचा लिहिला. शच्या डोक्यावरती आडवी रेघ जोडा. शला एक काना जोडा. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. शला एक काना एक मात्रा शो. लिहिलं. श श षटकोनाचा लिहा.
अरे खुशे मोठे तिला सांग.
लिहिलं सर्वांनी? दोन्ही रेषेच्या बाहेर कुठलंही अक्षर जाऊ द्यायचं नाही. डोक्यावरची आडवी रेघ द्या. शला एक काना जोडा. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. शला एक काना एक मात्रा शो. स लिहा. लिहिला स. सच्या डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली. सला एक काना जोडा. याच कान्यावरती एक मात्रा जोडा. सला एक काना एक मात्रा सो. ह लिहा. ह हत्तीचा ह मोठा आहे, तरी पण रेषेच्या बाहेर जाऊ द्यायचा नाही. हच्या डोक्यावर आडवी रेघ द्या. हला एक काना जोडा. जोडला. याच कान्यावरती एक मात्रा जोडा.
खुशे.
हला एक काना एक मात्रा हो. ल लिहा. बाळाचा ल अशा पद्धतीने लिहायचा. लिहिला. या दुसऱ्या गोलावरती उभी रेघ जोडायची. जोडली. डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली. ळ ला एक काना जोडा. या कान्याच्या वरती एक मात्रा जोडा. ळ ला एक काना एक मात्रा लो. को, खो, गो, घो, चो, छो, जो, झो, टो, ठो, डो, ढो, नो, टो, थो, दो, धो, नो.
को, को, बो, भो, मो, यो, रो, लो, वो, show, show, so, हो, लो, शो, न्य. हा, आता व्हेरी गुड. काय शिकलो आज आपण? एक काना एक मात्रा. याचा उच्चार कसा होतो? समजलं सर्वांना?